वृश्चिक लग्नासाठी हे गुरुचं भ्रमण आहे हे सप्तम स्थानातून होत आहे आणि त्याची दृष्टी आहे ती लाभस्थानावर आहे, प्रथम स्थानावर आहे आणि तृतीय स्थानावर आहे. सप्तम स्थान हे प्रामुख्याने लग्नाचं स्थान आहे, विवाहाचं स्थान आहे. यातनं भागीदारी बघितली जाते. एकमेकांमधले व्यवहार आहेत, तुमच्यात आणि माझ्यात कायदेशीर व्यवहार होईल, कागदपत्राचा व्यवहार होईल, स्टॅम्प पेपरवर आपल्या दोघात व्यवहार होईल, हे सगळे व्यवहार या सप्तम स्थानावर बघितले जातात. त्यामुळे तुम्हाला तुमच्या व्यवसायातून लाभ होणार आहे, तुमच्या बिझनेसमधनं लाभ होणार आहे. तुमच्या कुंडलीमध्ये योग्य दशा असतील, अनुकूल काळ असेल तर संततीचे आणि लग्नाचे सुद्धा योग आहेत. फक्त तशी दशा योग्य पाहिजेत, अशुभ काळ नको. अशुभ समजा दृष्टी असेल, अशुभ ग्रहस्थिती असेल तर लग्नाचे योग असून सुद्धा लग्न जुळत नाहीत. बाकी ओव्हरऑल गुरुची दृष्टी ही लाभस्थानावर आहे, प्रथम स्थानावर आहे, त्यामुळे आरोग्य चांगलं राहील. ज्यांची लग्न झालेली आहे त्यांच्या मॅरिड लाईफमध्ये वैवाहिक जीवन आता चांगलं जाईल, कारण मागच्या काही दिवसापासून, काही वर्षापासून समजा ताणतणाव असतील नवरा बायकोमध्ये, ते आता छान होतील. तुमचे प्रवास फार होणार आहेत, नोकरी धंद्याच्या निमित्ताने म्हणा किंवा फॅमिली तुम्ही कुठेतरी फिरायला जाल, प्रवास खूप होतील. घटस्फोटाच्या ज्या केसेस असतील त्याच्यात बऱ्यापैकी लाभ मिळणार आहे. कागदोपत्री जर काही व्यवहार बाकी असेल ते आता ते तुमचं ह्या वर्षात होऊन जाईल आणि ते कोर्टाच्या कामात सुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी यश मिळणार आहे. त्यामुळे गुरुचं भ्रमण हे वृश्चिक लग्नासाठी खूप छान जाणार आहे. All the best.